ही भरली भेंडी बघा ना, काय मस्त दिसतीये. मसालासुद्धा आतमध्ये असा छान भरला आहे आणि हा मसाला ना अगदी रोजच्या साहित्यात होतो बरं का. आणि असली भरली भेंडी आहे ना, मला पोळी भाजी म्हणून खायला नाही आवडत बरं का, अशी नुसती खायला आवडते. स्टार्टर म्हणून सुद्धा मला असं वाटतंय खूप खूप मस्त पर्याय आहे. आणि ही आहे ना, करायचं म्हणलं की जरा वेळ जातो, पण ही जर सकाळच्या घाईत जरी करायची असेल तर काय करायचं यासाठी टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत. शिकायची रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मस्त चमचमीत भरली भेंडी. करायला एकदम सोपी आहे बरं का, हे तुम्हाला माहितीच आहे, वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि भेंडी मुलांना मोठ्यांना सगळ्यांना आवडते. आणि भेंडीचे किती प्रकार आहेत, भरली भेंडी, त्यानंतर मसाला भेंडी, कुरकुरीत भेंडी, आलू भेंडी, दही भेंडी, त्यासोबत लसुणी भेंडी जी मुलांना खूप आवडते. तुम्हाला कुठला प्रकार जास्त आवडतो हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज आपण करतोय अगदी पारंपरिक पद्धत असते ना तशी मस्त चमचमीत मसाला भेंडी. आणि ही भेंडी अजून छान फ्लेवरफुल होण्यासाठी आज आपण वापरतोय मॅगी मसाला मॅजिक. रेसिपीला सुरुवात करूया. तर ही भरली भेंडी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे अहो भेंडी. तर इथं मी पाव किलो भेंडी घेतली. भेंडी कोवळी बघून घ्यायची. भेंडी घेतली, स्वच्छ धुतली, तिला चांगलं पुसून घेतलं आणि तिचे 2-2 इंच लांब तुकडे केले आणि त्याला असं मध्ये चीर देऊन घेतले जेणेकरून मसाला भरता येईल. तुम्हाला थोड्या भेंड्या मी ठेवलेल्या आहेत, कापून दाखवते. भेंडीचे पुढचे आणि मागचं टोक कापायचं, 2 इंच लांब तुकडे करायचे आणि मसाला व्यवस्थित भरता येईल इतकं आतपर्यंत असं चीर देऊन घ्यायची या पद्धतीने. तर थोड्या भेंड्या मी तुमच्यासाठी ठेवल्या, त्या कट करून घेते. आता भेंडी आवडते खरं बरं का, पण काय आहे, भेंडी एकतर असते चिकट, छोट्या छोट्या भेंड्या धुवा, मग त्याला कोरडं पुसत बसा, मग परत त्याला चिरा, मग त्याचा तो चिकटपणा. तर एक प्रो टिप सांगते हा, सकाळी जर डब्याला भेंडी करायची आहे ना तर संध्याकाळी एक 7 वाजता धुवायची, चाळणीवर अर्धा तास तासभर ठेवली की आपोआप सुकते, पुसत बसण्याची गरज नाही. आणि त्यानंतर रात्री चिरून ठेवायची भेंडी फ्रीजमध्ये ठेवून द्या. त्याचा बघा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर भेंडीचा चिकटपणा कमी होतो. आहे ना एकदम प्रो टिप, जरूर करून बघा. तर तुमच्याशी बोलता बोलता सगळी भेंडी चिरून झाली, मसाला करायला घेऊ. मसाल्यासाठी पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये घेऊया 2 टेबलस्पून तीळ आणि पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस. तीळ घालणं संपूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातले तरी चालतील. आता मंद आचेवर एक 2 ते 3 मिनिटं दोन्हीला भाजून घेऊ. तीळ आणि खोबरं 2 मिनिटातच मस्त असं खरपूस भाजलंय. गॅस बंद करूयात आणि याला एका ताटलीमध्ये काढून घेऊ. तर भाजलेले तीळ आणि खोबरं गार झालं, मिक्सरच्या भांड्यात काढूया.
त्याचबरोबर यामध्ये घालू अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, 10-12 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर, मूठभर कोथिंबीर घालायची. पाणी न घालता याला जाडसर वाटायचं. तर बघा, आपण याला वाटून घेतलंय, छान असं वाटण तयार झालं. आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि चवीपुरतं मीठ. मसाल्यामध्ये फार मीठ घालायचं नाही. यामध्येच पाव कप चिरलेली कोथिंबीर घालू, याला मिक्स करूयात. खरं तर माझ्या याच्यामध्ये सुद्धा तेल घालायची, पण तेल घालण्यापेक्षा भेंडीच्या वेळी मी काय करते माहिती आहे का, यामध्ये घालते अर्ध्या लिंबाचा रस. यामुळं काय होतं, भेंडी छान चटपटीत पण होते आणि लिंबू किंवा कुठलाही आंबट पदार्थ भेंडीमध्ये वापरला की तिचा चिकटपणा कमी होतो. लिंबू घातलं, आता याला मिक्स करूया. तुमच्याकडे जर लिंबू नसेल किंवा तुम्हाला लिंबू वापरायचं नाही आहे तर तुम्ही अर्धा चमचा आमचूर पावडर घातली तरी पण चालेल. मग त्यावेळी तुम्ही थोडंसं तेल घालू शकता. आणि हे घ्या, भरली भेंडीचा मसाला तयार झाला. भेंडी भरून घेऊ. तर भेंडी मस्त कापली आहे, याच्यामध्ये हा मसाला भरायचा आणि याला दाबून ठेवायचं या पद्धतीने. म्हणजे काय, भेंडी परतली तरीसुद्धा तो आतमध्ये असा इंटॅक्ट राहतो. अशा प्रकारे आपल्याला भेंडीचे हे जे तुकडे करून घेतलेले आहेत ते व्यवस्थित भरून घ्यायचे. आणि कसं असतं ना, जेव्हा आपण कोणताही पदार्थ करत असतो त्यावेळी उत्तम प्रतीचे मसाले असतील किंवा त्या त्या भाजीला तो तो मसाला वापरला ना की तिला चव कमालीची येते. आणि म्हणूनच मीच काय, बरेच जण स्वयंपाक करत असताना मॅगी मसाला मॅजिकचा वापर करतात, ज्यामुळं पदार्थाला एक वेगळीच कमालीची चव येते. मग काय, घरातले पण खुश होतात. आणि खरं सांगा, जेव्हा घरातले असे पोटभर जेवतात, समाधानी होतात, तेव्हा आपल्याला पण न खाता समाधान मिळतं, बरोबर की नाही? सगळ्यांचं असंच असतं. तर चला, भेंडी इथं मी भरून घेते सगळी. तर हे बघा, आपल्या या सगळ्या भेंडी अशा छान भरून घेतलेल्या आहेत. मसाला भरायचा, चांगला दाबून घ्यायचा. याला थोडा वेळ जास्त जातो, तर मी कधी कधी काय करते, मसाला आणि भेंडी रात्री चिरून ठेवते, मसाला करून ठेवते, सकाळी फक्त मसाला भरायचा आणि फोडणी द्यायचा. भेंडी भरून झाली आहे, फोडणी करूया. आता फोडणीसाठी शक्यतो थोडीशी मोठी घळघळीत आणि गोल तळाची कढई घ्यायची, म्हणजे काय होतं, भेंडी व्यवस्थित परतता येते, दाटत नाही. यामध्ये घेऊया 3 टेबलस्पून तेल. तेल गरम झालंय, यामध्ये घालू मोहरी. मोहरी तडतडू द्या. मोहरी अशी तडतडली, आता घालूया जिरं, हिंग, पाव चमचा हिंग घालायचा आणि थोडासा कढीपत्ता. थोडंसं परतून घेतलं. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे उरलेला मसाला, जो थोडासा आपण फ्राय करून घेणार आहोत. गॅस कमीच ठेवू आणि मसाला थोडासा परतून घेऊया. अगदी एक अर्धा मिनिट मसाला परतला. आता यामध्ये घालूयात भरलेली भेंडी. मसाल्यामध्ये तर आपण मीठ घातलंय, पण वरून अगदी थोडंसं मीठ घालायचं. गॅस एकदम असा हलका मध्यम ठेवा किंवा असा कमी करा आणि भेंडी हलक्या हाताने मिक्स करा. लक्षात घ्या, एकदम असं घुसवायचं नाही उलताना, नाहीतर सगळा मसाला बाहेर येणार. आणि याला असं असं 2 ते 3 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे.
तर याला आपण 3 ते 4 मिनिटं हलक्या हाताने परतलं. हे बघा, मसाला अजून छान तसाच भरलेला आहे. याला आता थोडासा पाण्याचा हबका मारूयात, अगदी थोडासा बरं का, खूप नाही. याने काय होणार, याचा मसाला जळणार नाही, म्हणून फक्त मुठीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, हबका मारायचा, याला थोडंसं मिसळायचं. आता याच्यावर झाकण ठेवूयात आणि मंद आचेवर 6 ते 7 मिनिटं वाफ काढायची. तर एक 6 ते 7 मिनिटं मंद आचेवर वाफ काढली आहे, चेक करूयात. आहा, आणि आपली ही भरली भेंडी जवळपास तयार झालेली आहे. याला एकदा परतून घेऊयात. आणि हे बघा, मस्त मसाला असा छान परतला गेला आहे. भेंडी किती मस्त दिसतीये बघा, अशी आत्ताच किती छान दिसतीये ना. तर यामध्ये आपण तीळ घातला, दाण्याचा कूट घातला आहे, काही मसाले घातलेले आहेत, पण याला अजून फ्लेवरफुल करण्यासाठी आज आपण वापरतोय मॅगी मसाला मॅजिकचं एक पॅकेट. मुख्य म्हणजे हा मसाला करत असताना 10 वेगवेगळे खडे मसाले अचूक पद्धतीने भाजून आणि कुटून तयार होतो आणि म्हणूनच आपल्या नेहमीच्या भाजीला एक कमालीची चव देतो. तर मॅगी मसाला घातला, आता याला मिक्स करायचं. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या बरं का, मसाला आपल्याला गॅस बंद करण्याच्या 2 मिनिट आधीच घालायचा आहे, खूप आधी घालायचा नाही, शेवटी घालायचा, जेणेकरून त्याचे फ्लेवर एकदम फ्रेश राहतात आणि भाजीला पण कमालीची चव येते. तर मसाला घातला, 2 मिनिटं याला असंच मंद आचेवर शिजून देऊया. तर मॅगी मसाला मॅजिक घातल्यानंतर 2 मिनिटं भेंडी परतली आणि काय भेंडीचा वास येतोय, मगाशी भारी येत होता पण हा मसाला घातल्यानंतर अजून जबरदस्त असा वास येतोय, इतकं भारी झालंय ना. गॅस बंद करूयात. यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि याला मिक्स करायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, भरली भेंडी आहे ना, मला अशी पोळी भाजी अशी म्हणून खाण्यापेक्षा ना नुसती खायला खूप आवडते. आवडते काय, मी जेव्हा जेव्हा करते ना तेव्हा लगेच पहिल्यांदा थोडीशी टेस्ट करायला घेते. दिसायला तर भारीच दिसतेय, टेस्ट करूयात. काय भेंडी झाली आहे, एक नंबर. मसाल्याला तर चव अप्रतिम आलेली आहे. बोलत काय बसले, सर्व करूया. तर अशा प्रकारे आज आपण इथं मॅगी मसाला मॅजिकचा वापर करून ही मस्त चमचमीत भरली भेंडी केलेली आहे. बघा कसली मस्त दिसते दिसायला. तुम्ही सुद्धा ही करू शकता. सकाळच्या घाईमध्ये करायची आहे ना तर सरळ मसाला करायचा रात्रीच्या वेळीसच, आणि भेंडीसुद्धा रात्री चिरून ठेवायची, फ्रीजमध्ये ठेवा, सकाळी फक्त मसाला भरायचा आणि भेंडी फोडणीला घालायची, 15-20 मिनिटांमध्ये तयार होते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.